नमस्कार, मी प्रवीण देशमुख. आपण पाहत आहात नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स. मकर संक्रांत सणानिमित्त नांदेडच्या बाजारपेठा गजबजल्या. एकशे तीस टक्क्याहून अधिक गोदावरीचे पाणी झाले प्रदूषित, महानगरपालिका झोपेत. संविधान शिक्षक शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांचे जिल्हा परिषदेसमोर धरणे. विष्णुपुरी जलाशयात केवळ छत्तीस टक्केच पाणी शिल्लक. आता बातमीपत्र विस्ताराने. महिला व नववधू ज्या सणाची आवर्जून वाट पाहत असतात तो सण म्हणजे मकर संक्रांत. या सणाच्या निमित्ताने नांदेडची बाजारपेठ गजबजलेली आहे. सगळीकडे मकर संक्रांतीचा उत्साह दिसून येत आहे.
मकर संक्रांत हा पौष महिन्यातील महत्त्वाचा सण. दरवर्षी चौदा किंवा पंधरा जानेवारीला संक्रांत येते. फार वर्षापूर्वी संस्कारशूर नावाचा एक राक्षस होता. तो लोकांना फार पीडा देई. त्याला मारण्यासाठी देवीने संक्रांतीचे रूप घेतले. या संक्रांती देवीने संक्रासूरला ठार केले आणि लोकांना सुखी केले. या दिवशी या दिवशी सूर्य मकर राशीत प्रवेश करतो. त्या दिवशी उत्तरायणाला प्रारंभ होतो. महिला व नववधू ज्या सणाची आवर्जून वाट पाहत असतात तो सण म्हणजे मकर संक्रांत.
चांगला चालू आहे, गिरायकांचा प्रतिसाद चांगला मिळतो आहे. आणि ह्या ज्या हस्तकलेच्या वस्तू आहेत ते भारताच्या वेगवेगळ्या जिल्ह्यामधनं, वेगवेगळ्या राज्यामधनं कलेक्ट केलेल्या आहेत. आणि हस्तकलेचं जे चायनाचे जे चायना मेड ज्या वस्तू येतात त्यावरती मात करण्यासाठी भारतीय हस्तकला ही मजबूत आणि टिकाऊ वस्तू असतात. रुखवतावरती घर सजवण्यासाठी आणि विविध प्रकारचे वाण देण्यासाठी या रुखवताच्या वस्तूसाठी चालतात.
हा काळ थंडीचा असतो, त्यामुळे अंगात उष्णता निर्माण होण्यासाठी तीळ खायचे. तसेच बाजरीची भाकर, लोणी, मुगाच्या डाळीची खिचडी, वांगी, सोताने, वावटे, गाजर अशा इतर शक्तिवर्धक पदार्थाचा वापर जेवणात करायचा. तीळ वापरण्याचा दुसरा अर्थ म्हणजे स्नेह आणि मैत्री. या स्नेहाचे गुळाशी मिश्रण करतात. स्नेहाची गोडी वाढवावी हा त्यामागचा हेतू आहे. या दिवशी तिळगुळाची देवाणघेवाण करण्याची प्रथा आहे. जुने असलेले नाते समृद्ध करायचे, तुटलेले आवर्जून प्रवृत्त करायचे. खरंच तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला या शब्दाचा केवळ अर्थच भरला आहे.
गोदावरी नदीचे पाणी प्रदूषण एकशे तीस टक्क्यापेक्षाही अधिक प्रदूषित झाल्याचे तज्ज्ञांनी स्पष्ट केले असून शहरातील घाण पाणी सरळ नदीत सोडले जाते. गोदावरीचे पाणी प्रदूषण करताना मनपाचा सहभाग मोठ्या प्रमाणात आहे.
गोदावरी नदीचे पाणी प्रदूषण एकशे तीस टक्क्यांपेक्षाही अधिक झाल्याचे तज्ज्ञांनी स्पष्ट केलं असून शहरातील घाण पाणी सरळ नदीत सोडल्या जातं. तर मनपाच्या जलशुद्धीकरण प्रकल्पातील रासायनयुक्त पाण्याने उर्वशी घाट प्रदूषित झाला आहे. या पार्श्वभूमीवर गोदावरी घाट व जलप्रदूषण मुक्तीसाठी नाशिकप्रमाणे नांदेडला निधी उपलब्ध व्हावा असे प्रतिपादन गोदावरी महोत्सव समितीचे संयोजक बी आर माने यांनी केलं. गोदावरी नदीची मालकी असलेल्या नांदेड पाटबंधारे मंडळ विभाग, उपविभाग तसेच महानगरपालिका, जिल्हा प्रशासनाच्या लक्षात आणून दिले असतानाही यावर प्रत्यक्ष कृती झालीच नाही.
नदी आहे गोदावरी नदी, त्याच्यामध्ये एवढं प्रदूषण झालेलं आहे की एकशे तीस टक्के प्रमाणामध्ये प्रदूषण झालेलं आहे. त्यामुळे पाण्याच्या पेक्षा अधिक प्रदूषण झाल्यामुळे हे पाणी प्रदूषित होऊन इथं मासोळ्या वगैरे इतर जलचर प्राणी आहेत ते मरण पावत आहेत.
आणि नगर महानगरपालिकेचं कर्तृत्व असं आहे, त्यांची जबाबदारी आहे की त्यांनी ह्या नदीकडे प्रदूषणमुक्त कसं करावं, तिथे लोकांना जे घाण कचरा वगैरे हार वगैरे टाकण्याच्या संदर्भामध्ये तिथं कोणी देखरेखीला नाही. इथं नदी देखरेखसाठी इथं एक कक्ष स्थापन झालं पाहिजे.
गोदावरी नदीमध्ये गटारचं पाणी सर्रासपणे सोडलं जातं, त्यामुळे जलचर जीवांना सुद्धा धोका होत आहे. नगरपालिकेला अशा बातम्या वेळोवेळी दाखविल्या तरी नगरपालिका झोपेतून जागे होण्यास तयार नाही. आता तरी महानगरपालिका यावर ठोस उपाय करेल का याच्याकडे दुर्लक्ष करेल हे पाहणं आता महत्त्वाचं आहे.
वेळ झाली एक छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही पाहत राहा नमस्कार लाईव्हचे बातमीपत्र.
नांदेडच्या खवय्यांसाठी शुद्ध शाकाहारी व रुचकर भोजनाची उत्तम व्यवस्था
राजस्थानी गुजराती थाली पार्सल सोबतच उत्कृष्ट सेवा.
फक्त दुर्वांकूर हॉटेलमध्येच.
शहराच्या मध्यवस्तीत वसलेले व वातानुकूलित असलेले
फक्त आणि फक्त दुर्वांकूर हॉटेल.
थालीची वेळ सकाळी अकरा ते साडेतीन पर्यंत.
आणि सायंकाळी सात ते अकरा पर्यंत.
Kitty party, get together party, लग्न, वाढदिवस पार्टी व इतर शुभ कार्य करायचे मग चिंता कशाला?
दुर्वांकूर हॉटेल सोबत आकाश फंक्शन हॉल आहे ना सोबतीला.
एक वेळेस नक्की भेट द्या.
संपर्कासाठी पत्ता आयुर्वेदिक कॉलेजच्या समोर, कुटुंब फॅशनच्या बाजूस, वजिराबाद, नांदेड.
संपर्क
नव्याण्णव एकवीस शून्य दोन बावीस एकवीस,
अठ्ठ्याण्णव पन्नास बावीस बावीस एकवीस.
नव्याण्णव सत्तर चौऱ्याण्णव तेहतीस सत्याऐंशी.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बल शिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क चौऱ्याण्णव तेवीस शून्य तीन पन्नास पस्तीस.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. अतिरिक्त शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या प्रश्नावर महासंघ आज तीव्र आंदोलन जिल्हा परिषद येथे करण्यात आले. या अतिरिक्त शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे समायोजन कायमस्वरूपी करावे. अतिरिक्त शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या प्रश्नावर महासंघ तीव्र आंदोलन आज जिल्हा परिषद येथे करण्यात आले. या अतिरिक्त शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे समायोजन कायमस्वरूपी करावे. अनेक शिक्षकांना जिल्हा परिषदेच्या शाळांमधून तात्पुरत्या स्वरूपाचे काम दिले जाते.
पण वेतन मात्र बंद आहे.
नवीन संच मान्यतेमुळे अतिरिक्त झालेल्या शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे वेतन पूर्ववत चालू ठेवणे व जिल्हा परिषद शाळेत समायोजन केलेल्या शिक्षकांना जिल्हा परिषद शाळेमध्ये कायम करणे या विषयावर आज दुपारी जिल्हा परिषद कार्यालय नांदेड येथे एक दिवसीय आंदोलन करण्यात आले. नांदेड जिल्ह्यामध्ये अनेक शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी अतिरिक्त झाले आहेत व नवीन संच मान्यतेनुसार अजूनही शिक्षक कर्मचारी अतिरिक्त होत आहेत. या शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे वेतन नोव्हेंबर दोन हजार चौदा पासून बंद करण्यात आले, त्यामुळे त्यांच्या कुटुंबियावर उपासमारीची वेळ आली आहे. आज या धरणे आंदोलनाद्वारे मागणी करण्यात आली, जे अतिरिक्त शिक्षक आहेत जिल्हा परिषदमध्ये कार्यरत आहेत त्यांना तसेच कायम करण्यात यावे व त्यांचे त्याच आस्थापनाकडून वेतन अदा करावे. तसेच जोपर्यंत शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे समायोजन होत नाही तोपर्यंत त्यांचे मूळ शाळेवरूनच वेतन काढावे या मागण्यासाठी आज जिल्हा परिषद नांदेड येथे एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले.
वर्षाला हजारो शिक्षक अतिरिक्त करत आहेत. आमची एकच मागणी आहे, दोन हजार अकराच्या नंतर जे अकरा पासून जे अतिरिक्त शिक्षक झाले त्या अतिरिक्त शिक्षकांना जिथं जागा नियमित होतील तिथं जागा सम-, नियमित समायोजन करावं. या नांदेड जिल्ह्यामध्ये दोन हजार तेरा पासून जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये कार्यरत आहेत, अशा कार्यरत राहणाऱ्या शिक्षकाला तिथंच त्याच शाळेत कायम करून त्याच शाळेप्रमाणे तिथल्याप्रमाणे पगार करण्यात यावे.
यावेळी महाराष्ट्र प्रांताध्यक्ष चंद्रकांत भालेराव, प्रांत सचिव शिवराज दिग्रसकर, प्रांत कोषाध्यक्ष मारुती कांबळे, प्रांत कार्यकारिणी सदस्य शंकर कांबळे, शोभा कांबळे यांच्यासह अनेक शिक्षक उपस्थित होते.
नांदेडकरांना पाणी पुरवठा करणाऱ्या विष्णुपुरी जलाशयात सध्या छत्तीस पॉईंट सत्तावन्न टक्के दस दशलक्ष घनमीटर पाणी शिल्लक राहिले आहे. त्यामुळे आता नांदेडकरांना पिण्याचा अधिक जपून वापर करावा लागणार आहे.
नांदेडकरांना पाणी पुरवठा करणाऱ्या विष्णुपुरी जलाशयात सध्या छत्तीस पॉईंट सत्तावन्न दलघमी पाणी शिल्लक राहिले आहे. त्यामुळे नागरिकांना पाण्याचा अधिक काटकसरीने वापर करावा लागणार आहे. विष्णुपुरी प्रकल्पातील पाणीसाठा वेगाने कमी होत आहे. यासाठी जिल्हा प्रशासन व महानगरपालिकेच्या वतीने तैनात केलेल्या पथकाद्वारे शेतीसाठी होणारा अनधिकृत पाणी उपसा रोखण्यात येत असला तरी त्यात अपयश येत आहे. पथकाकडून दिवसभरात अनधिकृत पाणी उपसा करणाऱ्या मोटारी वायर जप्त करण्यात येत आहे, परंतु रात्रीच्या वेळी पाण्याची चोरी मोठ्या प्रमाणावर होत आहे. विष्णुपुरी प्रकल्पातून मोठ्या प्रमाणात अवैधरित्या पाणी उपसा करता येत आहे असे चित्र असताना दुसरीकडे महानगरपालिका शहरातील पाण्याचा अपव्यय टाळण्याकडे दुर्लक्ष करताना दिसत आहेत. मागील दोन महिन्यामध्ये पासष्ट टक्के जलसाठा कमी झाल्याने शहराला पाणी टंचाईचे संकट उभे राहिले आहे.
शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन्स. मकर संक्रांत सणानिमित्त नांदेडच्या बाजारपेठा गजबजल्या. एकशे तीस टक्क्याहून अधिक गोदावरीचे पाणी झाले प्रदूषित, महानगरपालिका झोपेत. संविधान शिक्षक शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांचे जिल्हा परिषदेसमोर धरणे. विष्णुपुरी जलाशयात केवळ छत्तीस टक्केच पाणी शिल्लक. याचबरोबर नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार.